नमस्कार. तुम्हाला माहितीच आहे, नाडाबेटपर्यंत सायकल यात्रा पूर्ण केली. आता परतीचा प्रवास. परतीच्या प्रवासामध्ये अनेकांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, फोन केलेले आहेत आणि वारंवार फोन करून इकडे या असं सांगणारे आपल्याच भागातील कुडाळातील एक यशस्वी उद्योजक विजय राणे. या निसर्गसंपन्न वातावरणात हा तीन वीरा पाली एरिया आहे, अलिबाग पेझारीजवळचा. आणि ते म्हणाले की या जरा आपण चर्चा करूया. म्हणून आम्ही ह्या त्यांच्या इंडस्ट्रीला एका यशस्वी उद्योजकाला भेटण्यासाठी इथं आलो आणि खरंच भारावून गेलो. जर देश घडायचा असेल तर उद्योजकांची भूमिका ही खूप खूप महत्त्वाची आहे. आम्ही त्यांच्या युनिटला भेटही दिली. आता आपण भेटायचंच आहे, बघायचंच आहे काय त्यांनी आपला कसा त्यांनी उद्योग उभा केलेला आहे. पण उद्योजक होणं हे काही सोपी गोष्ट नसते. आणि जेव्हा कुडाळमधला व्यक्ती पेनसारख्या ठिकाणी, या अलिबागसारख्या ठिकाणी येऊन एक यशस्वी उद्योजक बनतो, एक यशस्वी शिक्षण संस्था चालवणारा चालक बनतो, म्हणजे शिक्षण व्यवस्थेमध्येही काम करतो, तेव्हा खरंच भारावून गेल्यासारखं होतं. आणि भारावून ज्यांच्यामुळे गेलेलो आहे ते व्यक्तिमत्व म्हणजे कुडाळचे विजय राणे.
नमस्कार सर.
नमस्ते.
अभिनंदन पहिलं सर्वप्रथम तुमचं, कारण तुम्ही कुडाळ ते नाडाबेट ही यात्रा पूर्ण केलेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. तुमच्यासारख्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद याच्यामुळेच मी आणि माझे दोस्त बाळा राणे ही यात्रा यशस्वी करू शकलो.
खरोखरच अभिनंदन तुमचं, कारण एवढी सैनिकांविषयी आस्था दाखवणं, देशाविषयी आस्था दाखवणं आणि आपला सुट्टीच्या काळाचा सदुपयोग कशा प्रकारे करावा हे तुम्ही लोकांना दाखवून दिलेलं आहे.
धन्यवाद.
खरोखर तुम्ही तुमचं त्याबद्दल अभिनंदन.
धन्यवाद.
तुम्ही आज माझ्या युनिटला भेट दिलीत, मी आग्रह केला आणि तुम्ही भेट दिलीत, त्याबद्दल खरोखर तुमचा आभारी आहे. आणि तुमच्यासोबत जे बाळा राणे आहेत तर त्यांनी पण आवर्जून इथे हे लावलं आणि आपण म्हणाले की थोडंसं आमच्या तुमच्या माहिती फॅक्टरीबद्दल माहिती द्या, तर त्याच्यासाठी तुमचं welcome करतो आणि तुम्हाला आतमध्ये कशी आमची प्रोसेस चालते ती थोडं समजावून सांगतो.
हां हां, चालेल चालेल. चला दर्शकांना
चला या सर, आपण फॅक्टरी थोडं बघू आपण आतमध्ये. या सर, या मशीन्स आहेत जिथे आम्ही सॉफ्ट ड्रिंकसाठी लागणाऱ्या, सोडासाठी लागणाऱ्या, तसेच वेगवेगळे ज्यूस, लोणची, बेकरी, कन्फेक्शनरी यांच्यासाठी लागणाऱ्या बॉटल्स बनवतो. सध्या ह्या ज्या दोन मशीन्स चालू आहेत, ह्या दोन मशीन्सवर, एका मशीन्सवर सोडा आणि सॉफ्ट ड्रिंक, सोडा आणि सॉफ्ट ड्रिंकसाठी लागणाऱ्या ह्या बॉटल बनवतो. कार्बोनेटेड वॉटर स्टोअर करण्यासाठी किंवा कार्बोनेटेड ड्रिंक बनवण्यासाठी ह्या बॉटलचा उपयोग होतो. तसंच मँगो ज्यूस वगैरे ज्याच्यामध्ये भरलं जातं, छोटे छोटे कोकम सरबत, मँगो ज्यूस जे विदाऊट गॅस असतात त्याच्यासाठी ह्या अशा प्रकारच्या 200 mlच्या बॉटलवर यूज केल्या जातात. या मशिनरीमध्ये वेगवेगळ्या 4 मशिनरी आहेत. ही मशीन 5 लिटरपर्यंत, 1 किलो ते 5 किलोपर्यंत बनवतो आपण. याच्यामध्ये पिकलचे जार्स वगैरे, त्यानंतर 5 लिटरची पाण्याची बॉटल्स आहे त्यासाठी बनवतो. याच्यामध्ये साधारणपणे 1 किलोपर्यंतच्या जार बनतात. याच्यामध्ये अप टू 1 लिटरपर्यंतच्या बॉटल बनतात. म्हणजे पाण्याच्या बॉटल 500 mlच्या, राईट फ्रॉम 100 ml to 1 लिटरपर्यंत. आयुर्वेदिक औषधं आहेत त्याच्यासाठी लागणाऱ्या बनवतो. याच्यामध्ये सेम प्रकारे होतं. ह्या सगळ्याचे हे ओव्हन आहेत. या ओव्हनमध्ये पहिलं मटेरियल प्री हीट होऊन जातं. ह्या मटेरियलला आपण प्रिफॉर्म म्हणतो. प्रिफॉर्म दे एकदा. या मटेरियलला आपण प्रिफॉर्म म्हणतो. ह्या प्रिफॉर्मपासनं ही बॉटल बनली जाते. या प्रिफॉर्मपासनं ही बॉटल बनली जाते. आणि मोठ्या ज्या असतात त्या मोठ्या ह्याच्यासाठी मोठे प्रिफॉर्म असतात. तर ते प्रत्येक मशिनीनुसार, मटेरियलनुसार, मोल्डनुसार चेंज होत जातं. आम्ही जवळजवळ 22 प्रकारचे मशीन्स आणि बॉटल्स, हे घ्या, 22 प्रकारचे मोल्डने वेगवेगळ्या कलर्समध्ये ह्या बॉटल्स बनवल्या जातात. ठीक आहे, तुम्ही बघू शकता या ग्रीन कलरमध्ये पण बॉटल्स आहेत, व्हाईट कलरमध्ये आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये. याला लागतं चिलिंग युनिट लागतं, कारण मोल्ड थंड करण्यासाठी चिलिंग युनिटचा वापर केला जातो. ब्लोईंग करण्यासाठी कॉम्प्रेसरचा वापर केला जातो आणि हवा ड्राय करण्यासाठी ड्रायरचा वापर केला जातो. ह्या 3 इक्विपमेंटशिवाय ह्या मशीन चालू शकत नाही.
हो हो
सो या आम्ही करोनाच्या अगोदर हे युनिट आम्ही प्रस्थापित केलं आणि आजपर्यंत आजूबाजूच्या लोकांना ज्यांना मुंबईवरनं जाऊन ह्या बॉटल्स आणाव्या लागायच्या त्यांच्यासाठी एक चांगली व्यवस्था आपण उत्पन्न केलेली आहे.
हो
इकडचे छोटे छोटे उद्योजक हे आमचे प्रमुख ग्राहक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून एक थोडे त्यांना पण सर्व्हिस उपलब्ध झाली, कारण अशा प्रकारची टेक्नॉलॉजी इकडच्या लोकांना माहिती नाही. जसं ज्यूस वगैरे, कोकम ज्यूस वगैरे हे करण्यासाठी 700 mlच्या बॉटल्स ज्या आहेत त्या 700 mlच्या बॉटल्सचा वापर केला जातो.
आता याचं झाकण जे आहे ना,
हे झाकण जे आहे हे आम्ही वेगवेगळ्या कंपन्यातनं गुजरातवरनं त्याच्या झाकण मागवतो, कारण झाकण आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करत नाही, तो एक स्वतंत्र व्यवसाय आहे.
हां,
झाकण आहे, पॅकेजिंग आहे, स्लीव्ज आहेत, हे सगळं आम्ही पॅकेजिंग मटेरियल ह्याला लागणारं A to Z machinery to bottle पूर्ण सप्लाय करतो. त्याच्यामुळे एखाद्या उद्योजकाला स्वतःचा उद्योग चालू करण्यासाठी आम्ही संपूर्ण मार्गदर्शन पण करतो की कशा प्रकारे तो चालू करशील, कशा प्रकारे युनिट सेट करता येईल, तुम्हाला बॉटल्स चा रेट काय पडेल, प्रोजेक्ट कॉस्ट काय पडेल आणि मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट काय पडेल, बाजारात कशा प्रकारे विकलं जातं, या सगळी एखादा उद्योजक तयार करण्यासाठी त्याला जेवढी जेवढी माहिती द्यावी लागते ती आम्ही सगळी इकडे प्रोव्हाइड करतो. आणि अशा आम्ही कितीतरी उद्योजक तयार केले आहेत ज्यांना काही माहिती नव्हतं त्यांना ह्या सगळ्याचं नॉलेज देऊन आम्ही उद्योजक तयार केलेले आहेत.
आता हे जे प्लास्टिक आहे ना त्याची काहीतरी क्वालिटी असेल ना?
ही PET म्हणतात याला,
हां,
पॉलिइथाईल टर्पेंटाईन. PET जी बॉटल आहे ही फूड ग्रेड बॉटल आहे, ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं मिक्सिंग चालत नाही. आणि ज्या पहिल्या काचेच्या बॉटल वापरायच्या त्याच्यात फुटतूट व्हायची आणि ज्यावेळेपासून PET वापरायला लागले तर PETची बॉटल जी आहे ती वजनाला पण हलकी आहे आणि कॅरिएबल आहे, कुठेही कॅरी करू शकतो. सेकंडली याचा उपयोग रिसायकलिंगसाठी होऊ शकतो, म्हणजे पर्यावरणपूरक पण आहे. ह्याच्यातनं बटनापासनं, कपड्यापासनं, विजेची बटणं, शर्टाची बटणं ही सगळी तयार होतात. म्हणजे हे मटेरियल परत रिसायकलिंग होऊन त्याचा वापर होतो. असं नाही की ते पर्यावरणाला हानिकारक आहे, ते पर्यावरणाला पूरकच असं मटेरियल आहे.
खूप खूप बरं वाटलं. आणि आता या सगळ्या मशिनरी बंद.
ह्या आता जूनचा सीझन झाला की थोडा स्लॅक असतो, जून चालू, पाऊस चालू झाला की स्लॅक असतो, मग तिथे फक्त आम्हाला काही ठराविक ऑर्डर्स असतात त्या ऑर्डर कम्प्लिशन करतो.
हां
अदरवाईज थ्रूआउट the year आमचे पावसाचे 2-3 महिने वगळता चारही मशीन्स चालतात आणि त्याच्यावर प्रोडक्शन चालतं. इथे आमचं गोडाऊन वगैरे सगळे आजूबाजूला गोडाऊन आहे, ऑफिस आहे, रॉ मटेरियल स्टोरेज आहे.
हां
इथे आम्ही पूर्ण ह्या ह्याच्यामध्ये आमचं रेडी माल ठेवतो, इथे रॉ मटेरियल ठेवतो, इथे आजचा रेडी झालेला माल इथे ठेवला जातो आणि मग तो पॅकिंग करून डिस्पॅचला बाहेर जातो.
विजय राणे साहेब, खरंच तुमची कंपनी बघून खूप बरं वाटलं. सैनिकांना भेटल्यानंतर ते आपल्या देशासाठी कार्य करतायत हे पाहून जशी उभारी आली ना, खरं सांगतो, इथं आल्यानंतर आपल्या भागातला कुडाळचा उद्योजक बघितल्यानंतर गहिवरून आल्यासारखं झालं. कारण उद्योजक होणं खरंच सोपं नसतं. उद्योजक हा अनेकांना मोठं करत असतो. आणि आता चर्चा करतेवेळी समजलं की तुम्ही इथं नवीन उद्योजक कसे घडतील याबद्दलही मार्गदर्शन करताय. जर नेमकं काय आहे ते?
इथे आम्ही 3-4 संस्थांमार्फत रायगडमध्ये काम करतो. एक तर EDI आहे म्हणून Entrepreneurship Development Institute of India, त्याच्यानंतर सॅटर्डे क्लब, ही पण उद्योजकांना घडवणारी. आमचे जवळजवळ महाराष्ट्रभरात 4000 उद्योजक आहेत. त्या सॅटर्डे क्लबचा मी इकडचा रायगड रिजन हेड आहे. प्लस आमचं दुबईमध्ये क्लबचं ऑफिस आहे. त्याच्याशिवाय मुंबईस्थित आमचं ऑफिस आहे मुलुंडला, आणि इतर ठिकाणी पण आमचे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यावर आमच्या ब्रांचेस आहेत आणि ह्या सगळ्या ब्रांचेसमध्ये मिळून जवळजवळ 4500 उद्योजक आहेत. त्याशिवाय मराठी माणसासाठी स्पेशली काम करण्यासाठी आम्ही मराठी चेंबर ऑफ कॉमर्स ह्या संस्थेशी मी संलग्न आहे.
हो,
त्या मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचा पूर्ण कोकण रिजनसाठी मी हे बघतो.
ग्रेट.
त्यांचं काम बघतो आणि त्याच्यामध्ये देखील आमचे 4,000 ते 4,500 उद्योजक आमच्याशी जोडले गेलेले आहेत. या सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे, मराठी माणसांना जशी दुसरे समाज आपापल्या उद्योजकांना पुढे आणण्यासाठी किंवा उभे करण्यासाठी मदत करतात, तसंच आम्ही आमच्या सगळ्या उद्योजकांसाठी एक मार्केटिंग फील्ड पण होऊन जातं. कारण आमचं जे नेटवर्क आहे, हे नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक ठिकाणी, म्हणजे आज एखाद्या उद्योजकाने इकडे अलिबागला काही उद्योग चालू केला आणि त्याला डिस्ट्रीब्युटर पाहिजे असतील तर अख्ख्या महाराष्ट्रभर डिस्ट्रीब्युटर मिळू शकतात आणि त्यांच्या कनेक्टद्वारे भारताच्या इतर भागात, जसे आता आम्ही गुजरातमध्ये पण चालू केले, मध्य प्रदेशमध्ये पण चालू केले सॅटर्डे क्लबची ब्रँच, तसेच इतर ठिकाणी आता आमचं चालू करण्याचा मानस आहे. आणि ह्या माध्यमातून आम्ही नवीन उद्योजक पण घडवतो आणि एक्झिस्टिंग मराठी उद्योजक आहेत त्या मराठी उद्योजकांना आम्ही त्यांना पुढे नेण्यासाठी सामर्थ्य देतो किंवा नेक्स्ट स्टेप जाण्यासाठी आम्ही सामर्थ्य देतो.
ग्रेट.
तर ही जी काय आहे ही प्रेरणा सगळी आम्हाला मिळालेली आहे. आमचे जे सॅटर्डे क्लबचे संस्थापक आहेत माधवराव भिडे साहेब, मराठी चेंबर ऑफ कॉमर्सचे संस्थापक आहे, अशा सगळ्यांच्याकडनं प्राप्त झालेली आहे. आणि त्यांचं कार्य पुढे नेण्यासाठी आम्ही जसे सक्सेस झालो तसे लोकांना पण सक्सेस करण्यासाठी मदत करतो.
आणि खरं सांगायचं तर आता मुलं ग्रॅज्युएट होतात, पोस्ट ग्रॅज्युएट होतात, पण त्यांना नोकरीच्या तशा संधी नाही आहेत. त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे, उद्योजकतेसंदर्भातलं ज्ञान घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आता मी ज्या कॉलेजमध्ये काम करतो कुडाळला, त्या संस्थाचालकांनी माझ्यावर एक जबाबदारी दिली. उद्योजकता विकास मंच म्हणजे माझ्या कॉलेजमध्ये स्थापन झाला तो 2019पासून.
बरोबर बरोबर
नंतर पॅन्डेमिकमुळे जरा थोडा ब्रेक पडला, पण नंतर आम्ही करिअर कट्टा म्हणून महाराष्ट्र शासनाचा उपक्रम जो आहे, जो स्पर्धा परीक्षेसंदर्भात मुलांना मार्गदर्शन करतो आणि उद्योजकतेसंदर्भातही मार्गदर्शन करतो.
बरोबर बरोबर.
आता हा विषय सांगायचा हेतू काय की उद्या जेव्हा माझ्या मुलांना, विद्यार्थ्यांना किंवा सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांना काही जर प्रॉब्लेम आले, समस्या आली किंवा करिअर कट्टाच्या मार्फत महाराष्ट्रातील कुठल्याही तरुणांना जर मार्गदर्शन करावं लागलं तर जेव्हा गरज पडेल तेव्हा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावं, ही एक विनंती या निमित्तानं मी करतो.
नक्कीच सर, नक्कीच सर. आम्ही पण आमच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हॉटेल मॅनेजमेंटचे मुंबई विद्यापीठाचे ग्रॅज्युएट कोर्सेस जे चालवतो, आता तुम्ही तिथे येणारच आहात, तर तिथे मी तुम्हाला सगळी माहिती देईन.
हां,
तर त्याच्या माध्यमातून आम्हाला हॉटेलमध्ये काम करणारे वेटर तयार करायचे नाहीत, तर हॉटेल चालवणारे मराठी उद्योजक तयार करायचे आहेत.
ओके, हां,
आणि आम्ही त्यांच्यासाठी त्यांना 3 स्टार 5 स्टार हॉटेलच्या मध्ये प्लेसमेंट देऊन तिथलं वातावरण अडॉप्ट करून त्यांना नवीन हॉटेल्स चालू करण्यासाठी प्रोत्साहन करतो. इवन आमच्या त्याच बिल्डिंगमध्ये स्किल डेव्हलपमेंटचं सेंटर आहे, त्या स्किल डेव्हलपमेंट सेंटर माध्यमातून आम्ही अनेक उद्योजकांना, अनेक मुलांना वेगवेगळ्या उद्योजकांबरोबर प्लेसमेंट करण्यासाठी पण आम्ही तिकडे प्रयत्न करतो.
साहेब, खरंच तर हाच तर आमचा उद्देश होता या यात्रेमागचा. यात्रा राष्ट्रप्रेमाची आहे, राष्ट्र घडवणाऱ्याची आहे आणि माणसाला माणसं जोडण्याची यात्रा आहे. आणि तुमच्यासारखा व्यक्ती ह्या निमित्तानं आम्हाला भेटला, खरंच मला बरं वाटतंय आणि आता कुतूहल वाटतंय की नेमकं शिक्षण क्षेत्रामध्ये आपलं कार्य काय आहे आणि ते जरा आपण बघायला जाऊया.
Yes sir, yes.
हां, जाऊया आपण आणि बघूया आपण काय आहे ते.
चालेल, नक्कीच नक्कीच. येस.
हां, चालेल साहेब, thank you, धन्यवाद.
चालेल.